महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. लँडिंगच्या दरम्यान बारामतीजवळ एका शेतात त्यांचं विमान कोसळून भीषण अपघात झाला. त्यामध्ये 6 जण जागीच मृत्युमुखी पडलेले आहेत. महाराष्ट्रासाठी आजची सकाळ अतिशय धक्कादायक ठरलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. बारामतीतील लँडिंगजवळ अजित पवार यांचं विमान कोसळलं आणि त्याला भीषण अपघात झालेला आहे. या दुर्दैवी अपघातात अजित पवारसह 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. अपघात इतका भयानक होता की विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि हवेत धुराळे उडालेले आहेत. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यावर शोककळा पसरलेली आहे. 22 जुलै 1959 साली जन्मलेले अजित पवार यांचा राजकारणात मोठा दबदबा होता. 1982 साली त्यांनी स्थानिक राजकारणात प्रवेश केलेला होता. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक असे नाव होते ज्यांनी अनेक दशकं सत्ता आणि संघटना दोन्हीवर मजबूत पकड राखली होती. अजित पवार यांनी 1982मध्ये राजकारणात प्रवेश केला आणि महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये लवकरच स्वतःचे स्थान निर्माण केले. त्यांचे काका शरद पवार यांच्यासोबत त्यांनी काँग्रेस पक्ष आणि नंतर फुटलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. भल्या पहाटे उठून काम करणाऱ्या नेत्यामध्ये अजित पवार यांचं हमखास नाव घेतलं जायचं. 7 वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावे होता. प्रशासनावर आलेला त्यांचा वचक आणि राजकारणाला त्यांचा दबदबा सर्वस्व होता. 1993 साली शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हा अजित पवार यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळाले. त्यानंतरही ते सरकार आणि संघटनेत महत्त्वाच्या भूमिका बजावत राहिले. 2010मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस युती सरकारमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर अजित पवार यांचा राजकीय लौकिक आणखी वाढला. या काळात ते राज्याच्या राजकारणातील सर्वात प्रभावशाली नेत्यांपैकी एक मानले गेले. राजकारणाव्यतिरिक्त अजित पवार यांचा सहकार क्षेत्रातही मोठा वाटा होता. ते महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखान्याशी संबंधित होते आणि पुणे जिल्ह्यातील सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहिलेले होते. अजित पवार यांनी जुलै 2023 पासून पुन्हा एकदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिले. या भूमिकेत त्यांनी पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात आपले निर्णायक अस्तित्व प्रस्थापित केले. गेल्या 4 दशकांहून अधिक काळ राजकीय अनुभव असलेले अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे एक कुशल रणनीतिकार आणि मजबूत प्रशासक मानले जाते. अशा या नेत्याला आपल्या चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. तर आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून असे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.